रात्रीचे साडे अकरा वाजले होते. काळवाडी गावच्या बाहेर रानाच्या कडेला असलेला जुना देशमुख वाडा त्या काळोखात काळपट छायेसारखा उभा होता. वाड्याभोवतीच्या उंच गवतातून रातकिड्यांचे किरकिर आवाज येत होते आणि मधूनच एखाद्या घुबडाचा चित्कार शांततेला भेदून जात होता. वाडा गेल्या पन्नास वर्षांपासून ओसाड होता. गावकरी म्हणायचे की त्या वाड्यात कोणी टिकत नाही. काहींनी तिथे दिवे लागलेले पाहिले होते, तर काहींनी स्त्रीचा आर्त रडण्याचा आवाज ऐकलेला. पण कोणीही सत्य शोधायला गेलं नव्हतं, कारण त्या वाड्यात कधीकाळी सविता नावाच्या स्त्रीचा अकस्मात मृत्यू झाला होता आणि तिचा आत्मा अजूनही तिथे अडकलेला आहे असं म्हटलं जायचं. त्या रात्री शहरातून आलेला अमोल गावात पोहोचला होता. त्याचं काम होतं देशमुख वाड्याचं नूतनीकरण करून तिथं एक हेरिटेज होमस्टे सुरू करायचं. शहरातील एका कंपनीने हा प्रोजेक्ट घेतला होता आणि अमोल प्रोजेक्ट मॅनेजर होता. गावकऱ्यांनी त्याला इशारा दिला की साहेब, इथे काहीतरी विचित्र आहे, रात्री जाऊ नका, जे काही काम करायचं आहे ते दिवसा करा. पण अमोल हसून म्हणाला की भूत वगैरे असं काही नसतं, ती फक्त लोकांची कल्पना असते, मनाचे खेळ, बाकी काही नाही. पण त्याला माहीत नव्हतं की काही कल्पना वास्तविकतेपेक्षा जास्त जिवंत आणि भयानक असतात. दुसऱ्या दिवशी सकाळी तो वाड्याकडे गेला. मुख्य दरवाजावर गंजलेली मोठी कुलपं होती. भिंतीवर वेली वाढलेल्या होत्या आणि आत एक सडका वास पसरलेला. आत गेल्यावर त्याला छतावरून खाली लटकलेला तुटका झुंबर दिसला. लाकडी फ्लोरिंग चरचर असा आवाज करत होतं. एक विचित्र शांतता त्या वाड्यात पसरली होती. तिथल्या हवेत काहीतरी होतं अस्वस्थ करणारं. त्याने मोबाईलचा फ्लॅशलाईट सुरू करून मुख्य हॉल पाहिला. भिंतीवर जुनी चित्र होती, ज्यात एका बाईचं चित्र विशेष लक्षवेधी होतं. ती बाई म्हणजे सविता.
तिचं नाव फोटोखाली लिहिलं होतं. टपोरे डोळे, कपाळावर ठसठशीत कुंकू, पण चेहऱ्यावर एक गोड उदास भाव. अमोल काही क्षण तिच्याकडे पाहतच राहिला. त्याला वाटलं त्या चित्रातील डोळे त्याच्याकडेच पाहत आहेत. त्याने डोळे मिटले, डोकं नकारार्थी हलवलं आणि पुढे चालत गेला. काम सुरू झालं. कामगारांनी साफसफाई, रंगरंगोटी आणि वीजदुरुस्ती करायला घेतली. पण दिवसागणिक विचित्र घटना घडू लागल्या. एके दिवशी अचानक एक कामगार धावत आला आणि म्हणाला, साहेब, कोणीतरी वरच्या खोलीत चालत होतं, पण कोणी दिसलं नाही. दुसऱ्याने सांगितलं, काल रात्री मी पाहिलं, त्या बाईच्या चित्राच्या खाली पाणी गळत होतं, पण इतर भिंती कोरड्या होत्या. अमोलने हसून त्यांना समजावलं, अरे या गावातल्या लोकांचं कमी ऐका, थकवा असेल, भास झाला असेल. ते कामगार काहीच बोलले नाहीत. ती रात्र त्याने तिथेच वाड्यात काढायची ठरवली. वातावरण शांत होतं. मध्यरात्री कसल्याशा आवाजाने त्याला जाग आली. डोळे उघडले आणि अंथरुणात उठून बसला, कारण त्याला वाटलं कोणीतरी त्याच्या खोलीच्या दाराजवळ उभं आहे. दार अर्धवट उघडं होतं. बाहेर कोणाची सावली दिसत होती, स्त्री सदृश्य. त्याला वाटलं की गावातलं कोणी आलं असेल, म्हणून तो उठला आणि जोरात दार उघडलं. पण बाहेर कोणीच नव्हतं. फक्त थंडगार वारा त्याच्या अंगाला स्पर्शून गेला. पुढच्या काही दिवसांत त्याच्या आसपास अजब गोष्टी घडू लागल्या. वीज आपोआप बंद व्हायची. कामगार एक एक करून निघून जायला लागले आणि म्हणू लागले, साहेब, आम्हाला नोकरी हवी आहे, पण जीवावर उदार होऊन नाही. काम दुसरे मिळेल, पण जीव गेला तर तो मिळणार नाही पुन्हा. इथं अजून काम नाही करायचं आम्हाला. पुढच्या काही दिवसांत एक एक करत सगळे कामगार काम सोडून निघून गेले. शेवटी अमोल एकटाच राहिला. त्या रात्री अजून एक भयानक प्रसंग घडला. बरीच रात्र झाली होती. अमोल अगदी गाढ झोपेत होता. तसे त्याची कोणा स्त्रीच्या रडण्याने झोपमोड झाली. त्याने संपूर्ण वाडा शोधून काढला, पण त्याला कोणीच दिसलं नाही. तो एका खोलीत गेला की आवाज दुसऱ्या खोलीतून यायचा. तिथे जाऊन पाहिलं की पुन्हा आवाज माळ्यावरून यायचा. ती संपूर्ण रात्र त्याने त्या आवाजाच्या शोधात घालवली, पण सकाळपर्यंत त्याला काहीच कळलं नाही की तो आवाज कोणाचा होता आणि नक्की कुठून येत होता. इथून सुरू झाला तो भयान रात्रीचा प्रवास. कधी रडण्याचा आवाज, तर कधी अक्षरशः भिंतीमधून ऐकू येणाऱ्या थापा.
सगळेच कल्पनाशक्तीच्या पलीकडचे होते. नवीन कामगार शोधून काम पूर्ण करायचं होतं. त्यात त्याला तिथं राहणं शक्य होत नव्हतं. त्याने ठरवलं की या सगळ्याचं उत्तर शोधायचं, काय आहे त्याचा सोक्षमोक्ष लावायचा आणि मगच काम हातात घ्यायचं. त्याने गावात चौकशी सुरू केली. एक म्हातारी आजी, जिचं नाव राधाबाई होतं, त्याने तिला सगळी माहिती सांगितली. त्यावर तिने अमोलला बरीच माहिती दिली. सविता देशमुख सुंदर पण मनाने खूप विचित्र होती. तिच्या नवऱ्याचा संशय, लोकांच्या मत्सराने तिला एकटं केलं आणि एके रात्री ती गायब झाली. दुसऱ्या सकाळी तिचं प्रेत विहिरीत सापडलं. तसं तर बोलायला म्हणायचे की तिने स्वतःचा जीव घेतला, आत्महत्या केली. पण त्या काळी अशी बातमी पसरली होती की तिने स्वतः जीव दिला नाही, तर तिला कोणीतरी विहिरीत ढकललं होतं. अमोल विचारात पडला होता. त्या मृत्यूचं सत्य कधीच उलगडलं नव्हतं आणि आता त्याला खात्री पटली होती की तिचा आत्मा त्या वाड्यात परत आलाय. कदाचित ती आपल्याला काहीतरी सांगू पाहते. अमोलने एक प्लॅन आखला. त्याच्या मनात आता भीतीपेक्षा जास्त उत्सुकता होती. त्याने वाड्यात कॅमेरा आणि साऊंड रेकॉर्डर बसवला. मॉनिटर त्याच्या राहत्या खोलीत ठेवला, म्हणजे वाड्यात घडणाऱ्या सगळ्या हालचाली, सगळे आवाज तो पाहू आणि ऐकू शकत होता. रात्रीचे बारा वाजले होते. बाहेर पावसाच्या सरी सुरू होत्या. लाईट गेली, पण त्याने आधीच जनरेटरची व्यवस्था करून ठेवली होती. बराच वेळ काहीच घडलं नाही, म्हणून तो उठून खोली बाहेर आला. हातात टॉर्च होती. त्याने मुद्दाम लाईट बंद केली आणि टॉर्चचा प्रकाश जुन्या फोटो फ्रेमवर टाकला. त्याला त्या चित्राजवळ काही हालचाल जाणवली. चित्र थोडं हलल्यासारखं झालं आणि हळूहळू त्याखालचा कॅनव्हास ओला होऊ लागला. अमोल जवळ गेला तर चित्रावरून पाण्यासारखं काहीतरी गळत होतं, पण ते पाणी नव्हतं तर रक्त होतं. तो घाबरून मागे सरकला. थरथर कापत ती टॉर्च खाली पडली. त्याचवेळी जनरेटरही बंद पडलं आणि संपूर्ण वाडा काळोखात बुडाला. आता फक्त त्याच्या साऊंड रेकॉर्डरचा लाल दिवा तेवढाच काय तो लुकलुकत होता आणि त्या अंधारात कोणीतरी चालत असल्याचं जाणवू लागलं. पावलांचे आवाज जवळ येत होते. अमोलचा श्वास रोखला गेला. त्याने आवाज दिला, कोण आहे तिथे? पण काहीच प्रतिसाद आला नाही. काही वेळ सगळं काही एकदम शांत झालं आणि मग एकच आवाज कानावर पडला, न्याय.
आणि पुढच्या क्षणी रेकॉर्डर बंद झाला. काय घडलं त्याला कळलं नाही. दुसऱ्या दिवशी पाहिलं तर रेकॉर्डर आणि कॅम दोन्ही बिघडलेले. बहुतेक खूप ताकदवर शक्ती तिथे अस्तित्वात होती. दुसऱ्या दिवशी सकाळी अमोल पुन्हा गावात गेला. त्याने म्हाताऱ्या राधाबाईला सर्व काही सांगितलं. त्यावर त्या म्हणाल्या की ती शांत होणार नाही जोपर्यंत तिच्यासोबत झालेल्या अन्यायाचं सत्य बाहेर येत नाही. अमोल गावातल्या कार्यालयात गेला आणि जुन्या नोंदी शोधायला सुरुवात केली. गावच्या रजिस्टरमध्ये त्याला एकोणीसशे पंच्याहत्तर सालची नोंद मिळाली आणि सोबत मृत्यूपत्राची एक प्रत जोडली होती. त्यात तिचं नाव होतं सविता देशमुख. मृत्यूचं कारण पाण्यात बुडून मृत्यू. पण डॉक्टरच्या सहीखाली एक ओळ अस्पष्ट होती, हिंसा संभवित. म्हणजे ही आत्महत्या नव्हती तर हत्या होती. त्याने पुढे चौकशी केली. काही वृद्धांकडून कळालं की देशमुखांचं नातं गावातल्या एका कुटुंबाशी बिघडलं होतं. तिने त्यांच्या काळ्या विधीला विरोध केला होता. म्हणतात तिच्यावर सूड उगवला गेला. अमोलने आता सगळे डॉट जोडायला सुरुवात केली. वाड्यात घडणारं प्रत्येक विचित्र प्रकरण त्या काळ्या विधीशी जोडलेलं असावं असं त्याला वाटलं. त्या रात्री त्याने ठरवलं की पुन्हा सगळं रेकॉर्ड करायचं. त्याने अजून कॅमेरे मागवले. इतकेच नाही तर एक गोप्रो कॅमेराही आणला. सगळं काही सेटअप केलं आणि तो गोप्रो कॅमेरा घेऊन तो खोलीत फिरू लागला. जेव्हा तो वरच्या मजल्यावर पोहोचला तेव्हा एका खोलीत थंडगार वारा आला. खिडकी बंद होती तरीही खिडकीवरच्या पांढऱ्या पडद्याने हालचाल केली होती. तो पुढे गेला आणि पाहतो तर आरशात सविता उभी होती. तोच चेहरा, तेच मोठं कुंकू, पण डोळ्यांत जणू रक्त. अमोलने झटकन मागे वळून पाहिले, पण मागे कोणीही नव्हते. त्याने पुन्हा आरशात पाहिलं तर ती आरशात अजूनही तशीच उभी होती. हळूहळू ती त्याच्या जवळ चालत आली आणि म्हणाली, मला न्याय हवाय. या भयानक प्रकाराने अमोल जागीच बेशुद्ध पडला. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा तो बाहेर आला नाही तेव्हा गावकऱ्यांनी आत जाऊन पाहिलं. त्याचा कॅमेरा अजून चालू होता. फुटेजमध्ये दिसत होतं अंधारात उभं एका स्त्रीचं छायाचित्र.
अमोलला जाग आली. त्याने पुढे ठरवलं की आता काय करायचं आहे. राधाबाईने सांगितलेल्या गोष्टींपासून सुरुवात करून अमोलने पुरावे शोधायला सुरुवात केली. जुनं रजिस्टर, गावातले फाईल्स, धुळीने भरलेल्या नोंदी, सर्व काही तपासताना त्याला एक गोष्ट जाणवली. सविताच्या मृत्यूशी संबंधित प्रत्येक कागदपत्र काहीशी अपूर्ण होती. काही पाने फाटलेली तर काहींची पानेच हरवलेली. जणू कोणी मुद्दाम तिच्याशी निगडीत माहिती मिटवण्याचा प्रयत्न केलाय. आता अजून माहिती मिळवण्याचे मार्ग बंद झाले होते. त्याने ठरवले की वाडा संपूर्ण पिंजून काढायचा. एकही अशी जागा सोडायची नाही जिथे एखादा पुरावा मिळू शकतो. मग वाड्याच्या बंद खोल्या असो, तळघर असो की ती विहीर. अमोलने दुसऱ्या दिवशी वाड्यातल्या तळघरात शोध घेण्याचा निर्णय घेतला. ती जागा इतकी अंधारलेली होती की जणू श्वास घ्यायलाही त्रास होत होता. तिथे गेल्यावर त्याला दिसलं जमिनीवर विचित्र आकाराचं चिन्ह. जणू काही विधी झाले असावेत तिथे. म्हणजे ती जागा होती तंत्रमंत्राची. भिंतीच्या एका कोपऱ्यात टाचण्या टोचलेल्या बाहुल्या, काळे दोरे, सगळे साहित्य तसेच पडले होते, ज्यावर धुळीचा थर साचलेला. तो ते पाहत असतानाच त्याच्या अगदी कानाजवळ कोणीतरी कुजबुजलं, आलास तू, इथूनच सुरुवात झाली होती. त्या आवाजाने मात्र अमोल घाबरून धावत वर आला. त्या रात्री त्याने पुन्हा कॅमेरे सुरू केले आणि बसून राहिला. बारा वाजून गेले होते. तितक्यात मुसळधार पावसाला सुरुवात झाली. पुढच्या क्षणी अचानक कॅमेऱ्याच्या स्क्रीनवर एका खोलीचं दार स्वतःहून हळूच उघडलं. कॅमेऱ्यात दिसलं की ओलसर पावलांचे ठसे उमटत आहेत. सगळ्यात भयानक म्हणजे कोणीही दिसत नसलं तरी पावसांचे ठसे उमटतच गेले. ते आरसा असलेल्या खोलीत गेले. अमोल धैर्य एकवटून तिथे गेला. त्याने टॉर्च लावली. आरशात प्रथम काहीच दिसलं नाही. मग अचानक जणू एक आकृती आकार घेऊ लागली. सविताची. चेहऱ्यावर वेदना, रक्ताळलेले डोळे, केस विस्कटलेले, कपडे ओले. तिने आरशातून हात पुढे केला आणि फक्त खिडकीतून दिसणाऱ्या विहिरीकडे इशारा केला आणि डोळ्यांदेखत ती नाहीशी झाली. दचकून अमोल भीतीने मागे सरकला. पण त्या क्षणी त्याला जाणवलं की घाबरून चालणार नाही. कदाचित ती आपल्याला मार्ग दाखवते.
दुसऱ्या दिवशी सकाळी अमोल थेट वाड्याच्या मागच्या विहिरीकडे गेला. एका मोठ्या दोरखंडाच्या साहित्याने तो खाली विहिरीत उतरला. आत जास्त पाणी नव्हतं, कमरेपर्यंतच होतं. त्यामुळे त्याला सहज चालता येत होतं. त्याला सतत वाटत होतं की इथे काहीतरी असणार, त्याशिवाय तिने इथला मार्ग दाखवला नसता. तिथे शोधाशोध करत असताना त्याच्या पायाला एक चेन लॉकेट लागले. त्याने लगेच हातात घेऊन उघडून पाहिलं तर फोटो सविता आणि आणखी एक व्यक्ती. तो व्यक्ती त्यांच्या घरातला नव्हता, म्हणजे निदान जितके फोटो वाड्यात लावले होते त्यातला तर नक्कीच नव्हता. ते लॉकेट घेऊन तो थेट राधाबाईंकडे गेला. तिथून त्याला कळले की हा मुलगा गावातलाच आहे आणि त्याचा तिच्या मृत्यूशी नक्कीच काहीतरी संबंध आहे. आता हे लॉकेट हा निर्णायक पुरावा होता. त्याने त्याच्या ओळखी वापरून दबाव आणून इतकी जुनी केस पुन्हा ओपन करायला लावली. पुन्हा तपास सुरू झाला. अमोलने हे लॉकेट, तळघरातील चिन्हांचे फोटो आणि सगळे फुटेज पोलिसांकडे सुपूर्त केले. जुन्या केसची फाईल पुन्हा उघडण्यात आली. चौकशीत नोंद मिळाली की त्या काळी केस लवकरात लवकर बंद करण्यासाठी पुरावे दडपले होते. सविताला त्या रात्री बळजबरीने विहिरीत ढकलण्यात आलं होतं आणि जे कोणी साक्षीदार होते ते भीतीने शांत राहिले. यावेळेस मात्र सत्य दडपता आलं नाही. फोटोमधला तो व्यक्ती गावातून निघून गेला होता. या दोघांचं प्रेम प्रकरण होतं आणि त्याने सविताला विहिरीत ढकलून दिलं होतं. सगळ्यांना वाटलं की ही आत्महत्या होती, पण मुळात तसं काहीच नव्हतं. अमोल पुन्हा वाड्यात गेला. वातावरण शांत होतं. तो त्या चित्रासमोर उभा राहिला जिथे सर्व सुरुवात झाली होती. तो हलक्या आवाजात म्हणाला, तुझ्यासाठी जे करायचं होतं ते केलं. तुझा अन्याय आता दडून राहिला नाही. तू आता मुक्त आहेस. भिंतीवरील फोटो फ्रेममधल्या प्रतिबिंबात दिसलं की ती अमोलच्या मागे उभी आहे, एक स्मित हास्य करत. आणि हळूहळू ते प्रतिबिंब दिसेनासं झालं. काही महिन्यांनी वाड्याची डागडुजी पूर्ण झाली आणि तिथे एक हेरिटेज होमस्टे सुरू झालं.
तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच T K storyteller dot कॉमद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच T K storyteller dot कॉमला भेट द्यायला विसरू नका.